पूजा. सकाळी आईनं तिला आवाज दिला तशी पूजाला जाग आली. झोप पूर्ण झाली आणि राघवशीही बोलणे झाले होते म्हणून तिचे मन कालपेक्षा शांत होते. तिने मोबाईल पाहिला. अरे देवा, मोबाईल रात्री आपण चार्ज करायलाच विसरलो. मोबाईल बंद आहे. ती उठली आणि मोबाईल चार्जिंगला लावला. तिने तिचे आवरले आणि किचनमध्ये आली. आईने दोन्ही हाताने तिचा चेहरा पकडला. आईच्या चेहऱ्यावर आनंद होता. मी खूप खुश आहे बेटा तुझ्यासाठी. जा, मी आणते तुझा नाश्ता बाहेर. बाबा झाडांना पाणी देऊन आत आले. पूजापाशी जाऊन त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. आई नाश्ता घेऊन बाहेर आली. तुम्ही दोघे एवढे खुश कसे काय? आज काही आहे का? माझा वाढदिवस तर होऊन गेला ना? पूजाने हसून विचारले. तसं आईने कपाळावर हात मारला. काय ही वेडी पोरगी आहे. आई बोलली. अहो, रात्री ती लवकरच झोपली ना, तिला तरी काय माहिती असणार? बाबा हसत बोलले. काय झाले बाबा? पूजा बोलली. अगं, तुझे होणारे सासरकडचे येणार आहे या रविवारी. आई बोलली. प्रतापराव शिंदे, तुझे आजे सासरे, त्यांनी कॉल केला होता हो मला. बाबा पूजाला सांगत होते. आवरून घे, शनिवारी सुट्टी टाक. आज जाऊन ये ऑफिसला. आई पूजाला बोलून किचनमध्ये गेली. तयारी करायला घ्या पूजा मॅडम, 2च दिवस आहे. बाबा हसतच बोलले. पूजा रूममध्ये गेली. ऑफिसचे आवरून मोबाईल घेऊन बाहेर आली. हातातला बंद मोबाईल सुरू करतच आईला टिफिन दे गं, ती बोलली. हे घे, शनिवारी सुट्टीचे लक्षात आहे ना? तयारी करायला वेळ पाहिजे तुला पण. आई बोलतच होती. हो, मी सांगते. तसेही बाहेर गेली. मोबाईल सुरू झाला. तिने बॅगमध्ये टाकला. बस निघून जाईल. गडबडीने ती पटकन बस स्टॉपवर आली. राघवने सकाळी उठून मोबाईल पाहिला. कधी नव्हे ते पूजा काय उत्तर देईल हा विचार त्याच्या मनात येत होता. अजून मेसेज डिलिव्हर झाला नाही. उठली नसेल म्हणत तो जिमला गेला. भाई कोणत्या विचारात आहे? विहानने विचारले. काही नाही रे, तू वर्कआउट कर. तो हसत बोलला. रविवारसाठीची तयारी जोरात करायची आहे. बायसेप, सिक्स पॅक दिसले पाहिजे भाईचे. विहान जिम ट्रेनरला हसत बोलला. विहान, मी बॉडी दाखवण्यासाठी नाही जाणार तिथे. राघवही हसत बोलला. तसे सगळे हसतात. बाय the way, Bhosale प्रकरण मार्गी लावायचे आहे मला. तो भोसले होय भाई? अँड वे संडे? तो गंभीर होत बोलला. Yes, and you don't worry Vihaan, I know how to handle that bloody person. Raghav रागात मूठ आवळतच बोलला. ठीक आहे भाई. दोघेही घरी आले. राघवने मोबाईल चेक केला. अजूनही मेसेज डिलिव्हर झाला नाही. आता त्याला काळजी वाटत होती. फ्रेश होऊन खाली आला. लेमन कलर मंडारिन कॉलरचा casual shirt, white pant, goggle आणि डिजिटल वॉच. राघव, नाश्ता? मंगलताईने विचारले. नको आई, माझं अर्जंट काम आहे एक, मी निघतो. राघव आईचे गाल ओढत बोलला.
पूजा ऑफिसला आली. ऑफिस स्टाफला गुड मॉर्निंग म्हणत कॉम्प्युटर ऑन केला. निवांत आपले काम करत बसली. काल चुका झाल्या त्याचे तिला वाईट वाटत होते. ती आज शांत मनाने काम करत बसली. लंच ब्रेक झाला. दुपारचे 2 वाजले. ऑफिसमधून खूप जण असल्याने सगळे एकत्र टिफिन खात होते. गप्पा रंगल्या होत्या. जेवता जेवता कधी वेळ गेला समजलेच नाही. सगळेजण परत आपापल्या कामाला लागले. काल आज मध्ये जे काही काम आहे पूजा ते पूर्ण करत होती. कारण ती डायरेक्ट सोमवारी येणार होती. परत वर्कलोड नको. राघव त्याच्या ऑफिसमध्ये आला. काल संध्याकाळच्या रद्द केलेल्या मीटिंग्स त्यांनी सकाळी अटेंड केल्या. तोही कामात व्यस्त होऊन गेला. भाई, जेवण नाही करायचे का? विहान त्याच्या कानापाशी येऊन बोलला. तसे त्याने पाहिले. लंच ब्रेक होऊन गेला होता. त्याने मीटिंग ओव्हर केली आणि कॅबिनमध्ये आला. भाई, चल जेवून घेऊयात, असे म्हणत विहानही त्याच्या मागे कॅबिनमध्ये आला. हो विहान. दोघांनीही सोबतच लंच केला. राघव अधूनमधून फोन पाहत होता. काय झाले असेल? कालपासून तिचा मूड नव्हता. आजी बोलली तिला तिचा वेळ दे, पण तिने आज तिचा मोबाईलसुद्धा पाहिला नाही. काही सिरियस कारण तर नसेल ना? त्याच्या मनात आता खूप सारे विचार येऊ लागले. भाई, तू भोसले मॅटर खूप सिरियस घेतला आहेस का? विहान आता गोंधळून बोलला. नाही रे विहान, त्याचा विचार नाही करत मी, राघव बोलला. राघवने आरतीला कॉल करून कॅबिनमध्ये बोलावून घेतले. येस सर, ती कॅबिनमध्ये येत बोलली. आरती, पुढचे काय शेड्यूल? त्याने विचारले. सर, ते नवीन प्रोजेक्टसाठी जी बैठक झाली त्यातले त्यांना काही मुद्दे स्पष्ट करायचे आहेत, म्हणून त्यांचे प्रोडक्ट हेड येणार आहे. हो, आले लक्षात. विहान अटेंड करेल त्यांना. मला काम आहे, मी निघतोय आता, राघव बोलला. भाई, मी एकटा कसे काय? विहान बोलला. विहान, प्रश्न विचारू नकोस. माधवला कॉल कर आरती, तो असेल विहान तुझ्यासोबत. ठीक आहे सर, बोलून ती बाहेर गेली. माधवने MBA करून राघवचे ऑफिस जॉईन केले होते. राघवच्या अंडर तो ट्रेन झाला होता. त्यामुळे राघवच्या कामाचा अंदाज त्याला होता. माधव विश्वासू आणि हुशार होता. त्यामुळे काही वर्षापूर्वी राघवने त्याला जॉबची ऑफर दिली होती. ठीक आहे भाई, विहान बोलला. दोघेही बाहेर आले. सर बोलावलेत मला, माधव बोलला. हो माधव, विहानसोबत पुढील मीटिंग अटेंड कर. ठीक आहे राघव सर, माधव बोलला आणि विहानसोबत गेला. राघवही पार्किंगमध्ये आला. कारमध्ये बसून निघून गेला. पूजाचा टी ब्रेक झाला होता. आता ती थोडी कामातून निवांत झाली होती.
सकाळपासून फोन सायलेंटवर आणि आपण तो पाहिलाही नाही हे तिच्या लक्षात आले. तिने मोबाईल घेतला मेसेजेस पाहण्यासाठी. नेट ऑन केले. दिवसभरात आलेले कॉल, मेसेजेस चे नोटिफिकेशन तिला येत होते. राघवचे नाव दिसले. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तिने मेसेज वाचला. ती भावनाशून्य झाली. तिने मेसेज परत वाचला. डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर स्माईल. वेळ पाहिली तर काल रात्रीचा मेसेज आपण आता पाहतोय. तिला आता दोषी वाटत होते. पूजाने डोक्याला हात मारला. एवढे उशिरा कोण मोबाईल पाहते का? ती स्वतःशीच बडबडली. काय रिप्लाय देऊ? ती एकटक मेसेज पाहत भारावून गेली. दोन रेड हार्ट पाठवले and sorry for late reply type करून मेसेज पाठवला. काय बोलावे तिला कडेच शब्द नव्हते. त्यांनी होकार दिला. रविवारी लग्न फिक्स होणार हे तिच्या मनाने आता ओळखले होते. मेसेज त्याने लगेच पाहिला. पोटात फुलपाखरू उडतंय अशी तिची परिस्थिती झाली होती. फोनची रिंग वाजली. राघवचा कॉल. तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो आणि सॉरी, पूजा बोलली. हॅलो, राघवही बोलला. माफ करा मी ते उशिरा मेसेज पाहिला. मी तुझ्या ऑफिसच्या बाहेर थांबलो आहे, बाहेर ये. तो तिला बोलला. ती गडबडून गेली. अहो मी ऑफिसमध्ये आहे, असे येता येणार नाही, पूजा बोलली. I am waiting, त्याने बोलून फोन कट केला. ती गोंधळली. ती तिच्या सिनियरपाशी गेली. श्वेता मॅडम, मी 5 मिनिटात खाली जाऊन आले. सरांनी विचारले तर त्यांना सांगा प्लीज. मॅडम हसल्या आणि बरं बोलल्या. लग्नाचा विषय सुरू आहे तिने श्वेता मॅडमना सांगितले होते. पूजाचे ऑफिसमध्ये सगळ्यांसोबत छान जमत होते. तीही हसली. मॅडमच्या खांद्यावर हात ठेवले. एक स्माईल देत मोबाईल घेऊन खाली आली. ऑफिस बिल्डिंगच्या थोडे पुढे मोकळ्या रोडला राघव गाडीबाहेर उभा होता. ती लाजत होती, खुश होती, गोंधळली होती. बिल्डिंग खाली आली. समोर राघव दिसला आणि त्याकडे पाहत राहिली. त्याला पाहून ती त्यामध्येच हरवून गेली. त्याचे लक्ष मोबाईलमध्ये होते. कारच्या डोअरला टेकून तो उभा होता. ती रोड क्रॉस करायला पुढे आली. राघवची नजर तिच्यावर पडली. ग्रे कलरची लाँग कुर्ती, हलक्या निळ्या घोट्याच्या लंबीची जीन्स, पांढरे शूज, घड्याळ, मॅचिंग छोटे कानातले आणि केस मोकळे सोडलेले. हलकासा मेकअप. रोड क्रॉस करून ती त्याच्या समोर उभी राहिली. नजर खालीच होती. तुम्ही इथे कसे अचानक? तिने हळू आवाजात विचारले. तो शांत होता. माझ्यासोबत यायला जमेल का तुला? राघवने विचारले. कशासाठी? कधी? तिने त्याकडे पाहत विचारले. तिला काहीच समजत नव्हते काय होतंय आता. तो बोलला. ते मला उद्या सुट्टी काढायची आहे. तुमच्या घरचे येणार आहेत तर तयारी करण्यासाठी. ओके ओके, तो बोलला.
तुम्ही इथे कसे? तुम्ही सांगितले नाही ते असेच आलो होतो. जातो मी तो रागात बोलला. पूजाला समजले नाही काय चालले आहे. काल रागात आपण त्यांना काहीही बडबड केली. दिवसभरात मेसेज पाहायला सुद्धा वेळ नव्हता. त्यामुळेच ते इथे आले. आता काही न सांगता निघालेही. ती विचारातच होती. पूजा बाय निघतो मी म्हणत तो कारमध्ये बसत होता. थोडा वेळ थांबणार का? म्हणजे थांबा असे बोलून ती निघून गेली. गडबडीने रोड क्रॉस करताना ती गाडीच्या मध्ये आली. त्याने आवाज दिला, पूजा नीट लक्ष दे. त्याला काही समजले नाही. तो कारमध्ये बसला. पूजाने ऑफिस मध्ये येण्याआधी श्वेता मॅडमना कॉल केला. त्यांना सगळे सांगितले. सरांचा मूड कसा आहे तो विचारते. ती ऑफिसमध्ये आली. तिला पाहून श्वेता मॅडमने थंब अप केला आणि स्माईल दिली. सर कॅबिनमध्ये होते. पूजा दीर्घ श्वास घेत कॅबिनमध्ये गेली. सर आत येऊ का? हो ये ना सर बोलले. सर माफ करा, माझे एक महत्त्वाचे काम होतं घरी. मला तातडीने आता जावे लागेल आणि उद्या सुट्टी हवी आहे ते मी सकाळी तुम्हाला सांगितले होते. मी आता निघाले तर चालेल का? ती मान खाली घालून बोलली. सर ओरडतील ह्याची तिला भीतीही वाटत होती. अचानक का? घरी सगळे ठीक आहे ना? सरांनी विचारले. हो सर, मला पण काही सांगितले नाही. पूजा काम बाकी आहे बरीच आपली. सर प्रश्नार्थक नजरेने तिला बोलतात. हो सर, मी घरी बोलले आहे तसे, पण तयारी करायची आहे. ठीक आहे ठीक आहे, त्यातही उद्या वीकेंड आहे म्हणून परत असे होता कामा नये. हो सर बोलून ती बाहेर येतच होती म्हणून काल चुका होत होत्या का? सर हसून बोलले. नाही सर, माफ करा. ती हलकेच हसत बोलून बाहेर आली. गड सर केला अशी तिची भावना होती. शेवटी लवकर जायची परवानगी मिळाली. तिला थोडं बरं वाटलं. श्वेता मॅडमना बाय केले तसे बाकीचे सगळे तिला ऑल the best बोलले. ती स्माईल देत बॅग घेऊन खाली आली. आपण आलो तर आहोत पण करणार काय, पुढे काय होणार माहीत नाही. ती कारपाशी आली. बाजूने जाऊन कारमध्ये येऊन बसली. राघव तिच्याकडे पाहत होता. पहिली वेळ मी असे अचानक ऑफिसमधून निघाले असेल. ती हसत बोलली. त्याने कार सुरू केली. ती बोलत होती. सर किती प्रश्न विचारत होते बापरे. मला असे वाटले नाही देणार परवानगी. ओरडतील वाटले. पण मी गड सर केला अशी भावना आली मनात. तो तिची बडबड ऐकत होता. काल रडणारी पूजा आज बडबड करत होती. तिचे सगळे मूड्स राघवला समजले होते. तो गालातच हसला. तिने त्याकडे पाहिले तशी ती शांत झाली. आपण खूप बडबडतो आहे. बोल बोल मी ऐकतोय तो हसून बोलला. तुम्ही आता ऑफिसपाशी कसे? आपण कुठे जातोय? पूजाने विचारले. कुठे जाऊयात? मला नाही माहिती आपण कुठे चाललोय तो बोलला. ती पूर्ण गोंधळली होती. सॉरी, तुम्हाला राग आला असेल ना माझा? मी काल जे काही बोलले त्यामुळे तुम्ही दुखावले गेले असाल. आणि सॉरी मी मेसेज पण उशिरा पाहिला. हो राग तर आला होता राघव बोलला.
तशी ती शांत झाली आणि सॉरी बोलली. पूजा, मी समजू शकतो तुला काय वाटले असेल. माफ कर मला. माझे शेड्यूल व्यस्त असते, कामात असेल की मला वेळ नाही मिळत. मला आशा आहे की तू मला समजून घेशील. हो, ते 2 दिवस आपला काही संपर्क नाही. मी रागात काहीही बोलून गेले. I never meant to hurt you, I am sorry. Pooja शांतपणे बोलली. त्याने कार शहराबाहेरच्या टेकडीवर आणली. दोघेही कारमधून खाली उतरले. तिथून निसर्ग खूप छान दिसत होता. मला आवडते असे इथे यायला. तो बोलला. स्वतःला वेळ द्यावा वाटला की मी इथे येतो. शांत वातावरणात. मनाचा आवाज ऐकू येतो. तिचं त्याच्या बोलण्याकडे लक्ष होते. नंतर तीही निसर्ग पाहण्यात गुंग झाली. तिला असे ठिकाण आवडायचं पण फर्स्ट टाईम ती अशी आली होती. तुम्ही आज कामातून निवांत होता का? तिने विचारले. नाही. मीटिंग्स झाल्या सकाळी. माझे लक्ष नव्हते आज कशातच. राघव समोर पाहत बोलला. पूजाने विचारले. तो हसला. किती प्रश्न विचारते? नाही नाही तसे नाही. ती अडखळत बोलली. काल तुला रडताना पाहून मला त्रास झाला. तुझ्या चेहऱ्यावर स्माईल छान दिसते. कालपासून मोबाईल पण तू पाहिला नाही. मला काळजी वाटत होती. तो बोलत होता. ती त्याच्या शेजारी उभी राहून शांत समोर पाहत होती. त्याचे बोलणे ऐकत होती. पूजा, मनात आहे ते बोलत जा. फोन मी नाही केला तर तू करत जा. घरच्यांसोबत मला तुलाही कायम खुश ठेवायचे आहे. राघव बोलला. तिने त्याकडे पाहिले. अशीच शांत बसणार आहेस की बोलणार आहेस काही? रागात एवढं बोलते. तो हसत बोलला. तिचे डोळे पाणावले होते. ती हलकेच डोळ्यातले पाणी पुसत गाडीपासून थोडी पुढे चालत गेली. माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नवीन आहे. माझ्या मनात एक वेगळीच भीती होती. तुमचा नकार असेल का? पण कालचा मेसेज वाचून मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळाले. काल आणि आज तुम्ही ज्या प्रकारे मला भेटायला आलात, तुम्ही माझे मन पाहिले, माझ्याकडे बोलायला असे काही नाही. माझ्यामुळे तुमचे मन कधी दुखावले जाणार नाही. मी ह्याची काळजी घेईल. माझा माझ्यावर खूप विश्वास आहे, प्रेम आहे. पण येत्या काही वर्षात मी मलाच विसरून गेल्यासारखी झाली आहे. घर आणि ऑफिस ह्याशिवाय लाईफमध्ये काही नाही. ऑफिसमध्ये कामात वेळ जातो. घरी आल्यावर आई बाबा असतात. कारला टेकून तिचे बोलणं ऐकत होता. ती शांत झाली. निसर्गाचा दृश्य पाहत होती. वातावरणही मस्त होते. गार वाऱ्याची झुळूक मन शांत करत होती. सूर्य अस्ताला चालला होता. सोनेरी रंगाची छटा सगळीकडे पसरली होती. पूजा, त्याने आवाज दिला. तिने मागे वळून पाहिले. त्याने एक हात पुढे करत तिला विचारले, आयुष्यभर अशीच तुझी साथ मला देशील का? तिने लाजून तिचा हात त्याच्या हातात दिला. हो, माझी साथ कधीच सोडू नका. पूजा बोलली. पूजाच्या डोळ्यात पाणी होते. त्याने अलगद तिच्या डोळ्यातले पाणी त्याच्या हाताने पुसले.
तिला जवळ घेतले. पूजा, आजपासून तुझ्या डोळ्यात पाणी येणार नाही ह्याची काळजी मी नक्कीच घेईल. तुझ्या एका स्माईलने माझा दिवस बदलतो. एक सकारात्मक ऊर्जा मिळते मला. दोघेही कारच्या समोर आले. त्याने त्याचा हात तिच्या मागे टाकला. तिला जवळ घेतलं. साईड हग करून ते उभे होते. पूजा, सूर्यास्त होईल आता. आपल्या नवीन नात्याची सुरुवात झाली. दोघेही शांत सूर्यास्त पाहत होते. थोडा वेळ शांत उभे राहून त्यांनी सूर्यास्त पाहिला. चला निघायचे का? राघवने विचारले. त्याचा हात तिच्या हातात होता. त्याच्या हाताच्या स्पर्शाने तिच्या अंगात गोड शहारे आले. ती लाजली होती. त्याने कारचा डोर तिच्यासाठी उघडला. ती आत येऊन बसली. तोही आत येऊन बसला. दोघेही मनाने शांत झाले होते. आयुष्यात त्यांना एकमेकांची साथ मिळाली होती. तिला हे स्वप्न आहे असेच वाटत होते. ती लाजून खिडकीमधून बाहेर पाहत बसली. तू काही खाणार का? त्याने विचारले. नको, ते तुम्ही TTM करत नाही. ती हसून बोलली. तसा तोही जोरात हसला. हुशार झाली आहेस. तो बोलला. हो, हळूहळू तुमच्यासोबत राहून अजून हुशार होईल. ती गालातच हसत बोलली. सांग ना? राघवने विचारले. नाही, उशीर होईल, मला घरीच सोडा. ती बोलली. ठीक आहे पूजा मॅडम. गप्पा मारत हसत कधी ते घरापाशी आले त्यांनाही समजले नाही. पूजा, काय? पूजा बोलली. संडेला माझे येणं फिक्स नाही, मूड खराब करून घेऊ नकोस. राघव बोलला. तिचा चेहरा पडला होता. का पण? तिने विचारले. माझं काम आहे एक. बाकीचे येतील सगळे. ओके बोलून ती गाडीमधून उतरली. बाय बोलून राघव निघून गेला. पूजा घरी आली. वेदांतने दार उघडले. अरे वेदांत साहेब, तुम्ही आलाय हो? पूजा त्याचे गाल ओढत आत आली. हो, उद्या वीकेंड आहे, शाळेला सुट्टी. मौची मौची ऋषभ तिला बोलत तिच्या जवळ पळत आला. हं माझा ऋषू, कधी आला तू? त्याच्या गालावर किस करत ती बोलली. मी काकांना भेटायला आलोय. मी काकांना भेटायला आलोय. पप्पा बोलले, पूजाचे काका येणार आहे. त्यावर सगळे मोठ्याने हसले. येडू, पूजाचे काका नाही, तुझे काका. सिया त्याला घेत हसत बोलली. पूजा फ्रेश होऊन आली आणि स्वयंपाक करण्यात व्यस्त झाली. काय काय तयारी करायची बाबा आणि रिया यादी करत बसले. राघव घरी आला. रविवारसाठी सगळे तयारी करत होते. त्यांचे त्यांचे चर्चासत्र सुरू होतं. महिला मंडळ आज व्यस्त आहे. वसंतराव, राघवचे छोटे काका बोलले. आता सूनबाईला भेटणार म्हणून चालले आहे एवढं. आजी बोलली. ह्यांना जमेल तर रविवारीच लग्न लावून येतील ह्या. आनंदराव बोलले, राघवचे काका. तसे सगळे हसले. राघव, जा जाऊन फ्रेश हो. जेवायची वेळ होईल. मंगलताई बोलल्या. मुलाची आठवण आहे होय तुला? राघव हसत बोलला. मला वाटले सुनेच्या नादात विसरली मला. गपरे तू, ती यायच्या आधीच तू सुरू झालास. आई हसत बोलली. सगळे तयारी करण्यात व्यस्त होते.
जेवण करून सगळे गप्पा मारत बसले. शनिवार आला. दिवस कामात कसा गेला कोणालाच समजले नाही. उद्या राघवला सकाळचं जायचं म्हणून तो लवकर झोपला. इकडे पूजाच्या मनात विचार सुरू होते. कसे असतील घरचे, कोण कोण येणार आहे, राघव बोलले ते येणार नाही, कसा असेल दिवस. तीही विचार करत करत झोपी गेली. कसा असणार पूजा आणि राघवचा प्रवास, काय होतील पुढे बघण्यासाठी पुढील भाग नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.